नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे करणार सरकारच्या त्या आदेशाची होळी. कोण कोण साथ देणार आणि कोण नाहीत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी हिंदी भाषा मुद्द्यावरून राज्य सरकारच्या विरोधात रणशिंग फुंकले. मराठी भाषा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हिंदी मुद्द्यावरून ठाकरेंची आज भेट घेतली. त्यानंतर राज्य सरकारचे हिंदी भाषेचे आदेश आणि परिपत्राची होळी तसेच आझाद मैदानात सात जुलैला धरणे आंदोलन करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी हिंदी सक्ती आम्ही करणार नाहीत असे जाहीर केले तर हा विषय पाच मिनिटात संपू शकतो. हे दळण कशासाठी दळत आहेत असा सवाल करत ठाकरे म्हणाले की आपला देश संघ राज्य पद्धतीचा आहे. प्रत्येक राज्याची मांडणी ही भाषावर झाली आहे. मी मुख्यमंत्री असताना मला नाईलाजाने मराठी भाषेची सक्ती करावी लागली. मराठी भाषेवर अतिक्रमण व्हायला लागले होते. त्याच्या विरोधातही काही लोक कोर्टात गेले होते. मराठी भाषेच्या सक्तीचे पुढे काय झाले हे सरकारने या सरकारने काय पावले टाकतील हे माझ्या वाचनात आलं नाही. हिंदी सक्ती नसल्याने हिंदी येत नाहीत असं काही अडलं नाही. सगळे गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदत आहेत. भाजपाचा हा छुपा अजेंडा आहे, तो हाणून पाडू. पक्षीय भेदभाव विसरून या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहनही उद्धव ठाकरेंनी केले. मराठी चित्रपट सृष्टीतील कलाकार खेळाडूंनी उतरायला हवं असंही ते म्हणाले. मराठी भाषेवर प्रेम असलेले प्रत्येकाने, अगदी भाजपमध्येही असेल, मराठी लोकांनी या आंदोलनात उतरावे असं आवाहन ठाकरेंनी केलं. कुणी कितीही प्रयत्न केला तरी हिंदी भाषेची सक्ती आम्ही महाराष्ट्रावर लादू देणार नाहीत असं उद्धव ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. दादा भुसेंना आझाद मैदानावर भेटन असंही ठाकरे म्हणाले. कर्नाटकातील मराठी भाषेवर मराठी बोललेले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जातो, त्यांच्यावर कन्नड भाषा का लादली जाते असा सवालही उद्धव ठाकरे यांनी केला. आम्हाला त्रिभाषाचं सूत्रच मान्य नाही. प्रत्येक राज्याची भाषा आहेत. एवढ्या भाषा असताना त्रिभाषा कशाला हव्यात? वीस भाषा, पंचवीस भाषा सूत्री ठेवा असा टोलाही ठाकरेंनी लावला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.